महायुतीने अकरा जागांवर केले विजय संपादन, काँग्रेसने नऊ जागांवर केला विजय संपादन. बँकेची निवडणूक ठरली अत्यंत चुरशीची, दोन आमदारांनी आपली प्रतिष्ठा राखली कायम. गोंदिया जिल्ह्यातील मध्यवर्ती सहकारी बँक निवडणुकीमध्ये भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचा निसटता विजय झालेला असून महायुतीने वीस जागांपैकी सहकार पॅनलने अकरा जागांवर आपला विजय संपादन केला आहे, तर काँग्रेसने शिवसेना परिवर्तन पॅनलने नऊ जागांवर आपला विजय संपादन केला आहे. अत्यंत चुरशीचे झालेल्या निवडणुकीमध्ये भाजप राष्ट्रवादी यांच्या महायुतीने आपली सत्ता ही जिल्हा मध्यवर्ती बँकेवर कायम ठेवली, तर काँग्रेसने सुद्धा जोरदार टक्कर देत नऊ जागांवर आपले उमेदवार निवडून आणले. एकंदरीतच गोंदिया जिल्ह्याच्या मध्यवर्ती बँक निवडणूक ही अत्यंत चुरशीची ठरली आणि यात महायुतीने आपला विजय कायम ठेवला. आता बँकेच्या अध्यक्षपदाची माळ कोणाच्या गळ्यात जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे या निवडणुकीत भाजपाचे तिरोडा विधानसभेचे आमदार विजय रहांगडाले आणि अर्जुनी मोरगाव विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजकुमार बडोले यांनी सुद्धा आपला विजय संपादन केला आहे.
सर्वात प्रथम जो सर्वसामान्य सामान्य जनता आणि सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत त्यांनी माझ्या ह्या चुनावमध्ये जो अथक प्रयत्न केला त्यांचा मी सर्वात पहिले आभार, धन्यवाद व्यक्त करतो. आणि यांच्या जो गोरगरीब कार्यकर्ता आहेत त्यांची जो मेहनत परिश्रम झाली आहे आणि त्या मेहनत परिश्रमामुळे आज हा आम्हाला जनतेचा विजय मिळालेला आहे. भाजप नेत्यांनी तिकीट कापलेली होती, परंतु जनतेने दाखवून दिलेलं आहे की जो गोरगरीब कार्यकर्ता असतो भारतीय जनता पार्टीचा किंवा कोणत्याही पक्षाचा, परंतु शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या त्या शेतमजुरांच्या कार्यकर्त्यावर जेव्हा अन्याय होतो आणि जेव्हा अन्यायाला सामोरे जेव्हा आपण येतो आणि लढाई जेव्हा करतो, कोणताही नेता माझ्या पक्षा माझ्याकडे न राहून आज जनतेने माझ्या पाठीशी राहून मला विजय घोषित केलेला आहे.
गोंदिया जिल्हा कॉपरेटिव्ह बँकची निवडणूक संपन्न झाली. महायुतीच्या माध्यमातून सहकार पॅनल म्हणून आम्ही निवडणूक लढली आणि त्या निवडणुकीमध्ये अकरा संचालक आमचे निवडून आले आहेत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जो काही अध्यक्षपदाचा उमेदवार असेल तो महायुतीच्या सहकार पॅनलच्याच असेल, हा आम्हाला विश्वास आहे.
ते महायुतीची जी पॅनल आहे, सहकार पॅनल, ती विजयी झालेली आहे आणि निश्चितच याच्यामध्ये आमचे जे भारतीय जनता पक्षाचे आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांना याचं नक्की श्रेय जाते. Thank you.
Mahayuti आणि सहकार पॅनलला बहुमत मिळालेलं आहे आणि आमचे सहकारी जुने मित्र बाळा हलमारे हे निवडून आले आहे. हे तुमच्या समोर उभे आहे आणि आम्हाला या यांनी पण आम्हाला समर्थन दिलेलं आहे, म्हणून आता जिल्हा बँकेवर सत्ता आमची बसणार.
याच्याबद्दल निवडणुकीच्या निकाल आल्यानंतर काही बोलायचं नाही जास्त.
भाऊ पटोले, गोपालदास अग्रवाल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या पॅनल लढवली होती. या पॅनलला सर्वात जास्त सर्वात जास्त उमेदवार जे जिंकून आले ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि त्यांचे समर्थित उमेदवार जिंकून आलेले आहे. आजच्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप मिळून अकरा आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे एकूण नऊ उमेदवार या ठिकाणी जिंकून आलेले आहे.
परिवर्तन की मानसिकता थी लोगों की. पिछले पच्चीस साल से बैंक में एन सी पी के एक नेता की सरकार थी, इस कारण इस बार मतदाताओं के मन में परिवर्तन की भावना थी. पूरे किसान परेशान थे, सेवा सहकारी के जितने पदाधिकारी है सब परेशान थे, पूरी सेवा सहकारी परेशान थी और दूसरे गट के लोग भी परेशान थे. इसलिए मतदाताओं ने शुरू से ही परिवर्तन की मानसिकता बना चुके थे और आज उसका ये परिणाम आप लोगों के सामने दिख रहा है. एक दूसरा, हमारी जो परिवर्तन पैनल है उसके सभी उम्मीदवार अपनी अपनी काबिलियत, अपने नेताओं के भरोसे, अपने पूरे संगठन के साथ में चुनाव लड़े, जिसका आज यह इनाम मिला है सबको. मतदाताओं ने उनको एक अच्छे प्रतिनिधि के रूप में चुनाव जिता के बैंक में भेजा है और हम सभी लोग बैंक में जाके किसान के हित में काम करेंगे. दूसरे गट के जो मतदाता है, दूसरे गट के जो प्रतिनिधि रहेंगे, उनके हित में काम करेंगे और एक अच्छे तरीके से उस बैंक को चलाएंगे जिसमें किसानों का हित हो, अदर लोगों का भी जो हित हो, ऐसी मजबूत मजबूती के साथ में हम वहाँ पे काम करेंगे. और जो उम्मीदवार आपके भरोसे, खुद के भरोसे लड़े थे वो जीते हैं और जो बाप के भरोसे लड़े थे वो हार गए. जो आपके भरोसे लड़े थे वो जीते, जो बाप के भरोसे लड़े थे वो हार गए. ये बहुत अच्छा प्रतिसाद मिला और वो मोर्चे से ही परिवर्तन की शुरुआत हुई थी और आज उसका यहाँ पे स्वरूप दिख रहा है आप लोगों को.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.